श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की व्यवसाय आपण टाकतो किंवा छोटासा धंदा आपण चालू करतो किंवा म्हणजे कोणतेही एक छोटासा व्यवसाय म्हणा, चहाचा म्हणा, त्याच्यानंतर कोणी कोणी भजे वगैरे नाश्ता सेंटर असे काही व्यवसाय, म्हणजे इन शॉर्ट म्हटलं की आपण व्यवसाय सुरू करतो, तो छोटा असो की मोठा असो. व्यवसायात घाटा येत असेल किंवा व्यवसाय कमी चालवत असेल चालत असेल आणि व्यवसायात जर तुम्हाला प्रगती करायची असेल किंवा उद्योगधंदा बिझनेस हा बसलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरकत आणायची असेल तर आवक वा वाढवण्यासाठी हा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तो उपाय जर तो तुम्ही केला तर नक्की तुमचा उद्योगधंदा बळकट होईल आणि तुमची जी बरकत आहे ती म्हणजे जी आवक आहे ती वाढेल. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर म्हणजे कसं असतं ना की कोणतंही काम छोटं मोठं नसतं. ते तुम्ही एक ज्वेलरीचे दुकान म्हणा की कपड्याचं दुकान म्हणा की गाड्यावरचा भाजीपाला म्हणा, व्यवसाय तो व्यवसाय असतो, उद्योगधंदा तो उद्योगधंदा असतो. आणि सगळ्यांची इच्छा असते की आपला ध उद्योगधंदा हा व्यवस्थित चालावा, म्हणजे त्याच्यामध्ये घ घाटा होऊ नये किंवा त्याची आवक कमी होऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही जी सेवा आहे ही तुम्हाला चाळीस दिवसाची करायची आहे आणि ही सेवा तुम्हाला दिवसा करायची आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं आहे अकरा वेळेस श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. तर दहा वेळेस तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि अकरा वेळेस तुम्हाला फलश्रुतीही म्हणायची आहे. तर श्रीयंत्र तुमच्याकडे असेल नसेल मला माहिती नाही, पण श्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल तर श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची आणि त्याच्यानंतर ही सेवा तुम्ही करायची आहे. त्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी महाराजांसमोर बसून ही सेवा केली तरीही चालेल. त्याच्यानंतर दुसरी सेवा आहे की अकरा वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. म्हणजे दहा वेळेस तुम्हाला दहा ओव्यापर्यंतच म्हणायचं आहे आणि जेव्हा अकराव्या वेळेस तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणणार त्यावेळेस तुम्हाला दहा ओव्यानंतर पूर्ण फलश्रुती जी आहे ती म्हणजे पूर्ण म्हणायचं आहे. दहा ओव्या म्हणजे दहा वेळेस तुम्ही जे म्हणणार आहे व्यंकटेश स्तोत्र ते तुम्हाला फक्त दहा ओव्यापर्यंत म्हणायचं. जेव्हा तुम्ही अकराव्या वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणणार ते तुम्हाला पूर्ण म्हणायचं आहे, कारण दहा ओवीपर्यंत त्याच्या खाली जे आहे ते फलश्रुती आहे. जेव्हा अकराव्या वेळेस तुम्ही म्हणणार त्यावेळेस ते पूर्ण व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर पुढची सेवा आहे ती तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जी तुळशी माळ जी असते आपल्याकडे तर त्यावर तुम्हाला हे विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. त्याच्यानंतर एक माळ तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्याच्यानंतर एक माळ तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्याच्यानंतर एक माळ तुम्हाला कुबेर मंत्र हा म्हणायचा आहे. ओम श्री कुबेराय नमः. हे तुम्हाला एक माळ करायची आहे. म्हणजे एकशे आठ वेळेस तुम्हाला हे सगळं करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. तर अशी तुम्हाला ही चाळीस दिवसाची सेवा करायची आहे. जर तुम्हाला मासिक धर्मामध्ये आला तर त्याच्यानंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकतात. म्हणजे जर तुम्ही दहा दिवस सेवा केली आणि अकराव्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म आला, त्याच्यानंतर तुम्ही ते चार दिवस सोडून पाचव्या दिवशी सेवा कंटिन्यू करू शकतात. म्हणजे अकराव्या दिवसापासून म्हणजे ती सेवा करू शकतात तुम्ही. पण तुम्हाला जर सुतक विटाळ आला तर तुम्हाला ती सेवा नव्याने सुरुवात करावी लागेल. आणि सेवा सुरू करण्याच्या आधी तुम्हाला स्वामींसमोर खडीसाखर नारळ ठेवून प्रार्थना करायची आहे की असं असं कारण आहे, या अडचणी आमच्या दूर व्हायला पाहिजे, आमचा आवक वाढावं म्हणून ही सेवा आम्ही करतो आहे. म्हणजे संकल्पयुक्त तुम्हाला करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करा, नक्की करा. पण एवढं आहे की मन लावून करा, कारण आणि तुमचा विश्वास पाहिजे देवावर की नाही मी हे केल्यावर मला हे हे मिळणार आहे. देवावर विश्वास ठेवा, देव तुमचे नक्की इच्छा पूर्ण करतील, नक्की तुमचे संकट दूर करतील, नक्की तुमच्या सगळ्या घरातल्या अडचणी दूर करतील. तर नक्की हा प्रभावशाली ही जी सेवा आहे ती करून बघा. श्री स्वामी समर्थ.